नमस्कार मित्र हो, जय जिजाऊ जय शिवराय. उद्या 22 मार्च रोजी मनोजदादा जरांगे पाटलांनी आपल्याला सांगावा पाठवलेलं आहे. आपलं मिशन मराठा आरक्षण, मराठ्यांचा ओबीसीमधून जे आरक्षण सरकारला पाटलांनी मागितलेलं आहे आणि मराठा समाजाने मागितलेलं आहे, हे आपल्याला मिळालेलं नाही. हे लक्ष कुठेही विचलित न करता उद्या 22 मार्च रोजी आपल्याला आंतरवाली सराटीमध्ये सगळ्या मराठा बांधवांना जायचं आहे. पाटील येणाऱ्या काळामध्ये योग्य निर्णय घेणार आहेत आणि समोरची दिशा ठरवणार आहेत. सरकार जरी वेगवेगळे गाजर देत असेल, भूलथापा देत असेल, औरंगजेबाची कबर काढत असेल, त्याकडे लक्ष न देता यांचं केंद्रामध्ये सरकार आहे, राज्यामध्ये सरकार आहे आणि यांचाच पोलीस फाटा या औरंगजेबाची कबर सांभाळत आहे सध्या. त्यामुळं ह्या गोष्टीकडे दुर्लक्ष करा आणि आपलं काय लक्ष आहे, मराठा आरक्षण, एकच लक्ष, ओबीसीमधून मराठा आरक्षण. तर चला आंतरवाली सराटी 22 मार्च रोजी ठीक सकाळी 11 वाजता. धन्यवाद. जय जिजाऊ जय शिवराय.